उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील या ठिकाणी आता उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर आले आहेत. सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर आलेले आहेत.
आठ माणसं येतील आमच्यावर.
आता या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आलेले आहेत. काही वेळातच या ठिकाणी ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत.
काढून घ्या. ऑपोजिट रोडला सुद्धा थांबले आहे, समोर एक थांबलेले आहे. क्राईम टीम तसंच गेटवरचे अंमलदार अधिकारी समोर थांबू देऊ नका कोणाला, काढून घ्या त्यांना.
उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील या ठिकाणी आले आहेत. यापूर्वी सकाळपासून भारतीय जनता पक्षाची माढ्यातील उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्याचबरोबर सोलापूरचे उमेदवार राम सातपुते यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आता महाविकास आघाडीच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी धैर्यशील मोहिते पाटील या ठिकाणी आलेले आहेत. काही वेळातच या ठिकाणी आता महाविकास आघाडीचा उमेदवारी अर्ज दाखल होतोय. धैर्यशील मोहिते पाटील या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या या ठिकाणी आपण पाहू शकता, सकाळपासून या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचं काम सुरू आहे. सुरुवातीला महायुतीचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्याचबरोबर सोलापूरचे जे उमेदवार आहेत राम सातपुते यांचे उमेदवार अर्ज दाखल झालेले आहेत. आता महाविकास आघाडीचा उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल होणार आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांचा उमेदवारी अर्ज या ठिकाणी काही वेळात या ठिकाणी दाखल होतोय. काही वेळातच या ठिकाणी आता महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. धैर्यशील मोहिते पाटील यांचा उमेदवार अर्ज दाखल करण्यासाठी ते स्वतःहून या ठिकाणी हजर झालेले आहेत. जाऊन येणं लगेच आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत.
आता काही वेळात जात आहेत.
रस्त्यावरील सर्व वाहने काढून वाहतूकचे
सोलापूरचे राम सातपुते आणि माढ्याचे खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. आता या ठिकाणी जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत धैर्यशील मोहिते पाटील यांचा उमेदवारी अर्ज या ठिकाणी आता दाखल होणार आहे. काही वेळातच या ठिकाणी आता जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी उमेदवार जात आहेत.
समोर भेटून कृपया सर्व वाहने काढून घ्यावी.
नेट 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 कमी पडतं.
नाही, पण ज्या पद्धतीनं महाविकास आघाडी एकत्रित आलेली आहे, वज्रमूठ इथं दिसायला लागलेली आहे.
ती मोठी दिसून येईल ना 8 तारखेला तुम्हाला, 7 तारखेला मतदानाच्या माध्यमातून.
एका बाजूला मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन होते, देवेंद्र फडणवीस आलेले आहेत, आपण मोजक्या ह्याच्या सहकाऱ्यांसह आलेला.
आम्ही ठरवतानाच ठरवलेलं मोजके लोक यायचं आणि जायचं. मतदारसंघ आमचा तिकडे आहे, फॉर्म भरायला जिल्ह्याच ठिकाण म्हणून येतो आलो. तिथं शक्ती प्रदर्शन मतदारसंघात
शक्ती 4 जूनला
दिसेलच सगळं तुम्हाला.
तर हे होते धैर्यशील मोहिते पाटील. आम्ही थोडक्या मतदारांना घेऊन थोडक्या पदाधिकाऱ्यांना
चल जायचं आहे.
4 जूनला.
देवेंद्र फडणवीस यांनी विमान पाठवलेलं होतं. काल त्यांची नागपूरमध्ये भेट झाली. उत्तमराव जानकरांना भाजपच्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यांनी अजूनही भूमिका जाहीर केलेली नाही. विमान पाठवून आता नेत्यांना थेट उत्तमराव जानकर.
काय फरक पाहायला मिळेल?
8 लोकांना. वैभव. तिकडे तिकडे वरती. इकडे होता पलीकडे. पलीकडे वा. आधी ती दाखव पलीकडे. महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील हे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आता आज जात आहेत. त्यांच्या समवेत बाळदादा उर्फ जयसिंह मोहिते पाटील आत गेलेले आहेत.
शिवसेनेचे संपर्क प्रमुख.
शिवसेनेचे संपर्क नील कोकीळ त्या ठिकाणी आत गेलेले आहेत.
अनिकेत देशमुख.
डॉक्टर अनिकेत देशमुख जे शेकापचे सांगोल्याचे नेते आहेत ते डॉक्टर या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल होतोय आता. विजयसिंह मोहिते पाटील जे महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आहेत ते स्वतः आतमध्ये गेले जिल्हाधिकारी कार्यालयात. त्याचबरोबर त्यांचाही या ठिकाणी उमेदवार अर्ज दाखल करण्यात येणार असल्याचं समजते, सूत्रांकडून माहिती मिळते. आता काही वेळातच या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार अधिकृत उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील हेही आत जात आहेत. आता या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयात कोणतेही शक्ती प्रदर्शन न करता या ठिकाणी अगदी मोजक्या कार्यकर्त्यांच्या समवेत या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल होतोय. सकाळी या ठिकाणी महायुतीचे दोन्ही उमेदवार जे सोलापूरचे उमेदवार आणि माढ्याचे उमेदवार या दोघांनीही मोठी रॅली न करता साधेपणाने या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या उपस्थित ठिकाणी आता दाखल होतोय. उमेदवार अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी स्वतः आतमध्ये गेल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. त्याचबरोबर आता बाळदादा उर्फ जयसिंह मोहिते पाटील ही आत गेलेले आहेत. डॉक्टर अनिकेत देशमुख आता आतमध्ये घेत आहे प्रशासनाकडून. खरं तर 19 तारीख ही अखेरची आहे आणि
कडेला लागलेली वाहने काढून घ्यायची आहेत. ट्रॅफिकच्या मधात रोडच्या कडेला लागलेली वाहने काढून घ्या व.
रघुनाथ राजे निंबाळकर राहिले म्हणून थांबलोय.
आले काय? या ठिकाणी Phaltanचे श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकरही येणार आहेत. त्यांच्यासाठी या ठिकाणी खरं तर वेळ होतोय असं समजतंय.
शीतलदेवी मोहिते.
जिल्हा परिषदच्या सदस्य शीतलदेवी मोहिते पाटील ह्या या आतमध्ये गेलेले आहेत. काही वेळातच या ठिकाणी जे Phaltanतील ज्येष्ठ नेते श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्येही हा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार आहे. माजी आमदार नारायण पाटील आता हे आतमध्ये जात आहेत जिल्हाधिकारी कार्यालयात. या ठिकाणी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय, ज्या ठिकाणी सोलापूर आणि माढा या दोन लोकसभा मतदारसंघाचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येत असतात. मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते या ठिकाणी. करमाळ्याचे माजी आमदार नारायणआबा पाटील आता आतमध्ये गेलेले आहेत. सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय आपण पाहत आहात, ज्या ठिकाणी महाविकास आघाडी आणि महायुतीचे उमेदवारी अर्ज आज दाखल होत आहेत. महायुतीचे जे दोन उमेदवार आहेत, सोलापूर आणि माढा, या दोघांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. राम सातपुते यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला, रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आणि आता महायुतीचे महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील आतमध्ये जात आहेत, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जात आहेत, उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यांच्या समवेत करमाळ्याचे माजी आमदार नारायणआबा पाटील आहेत, त्याचबरोबर सांगोल्याचे शेकापचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख आहेत, त्याचबरोबर बळीराम साठे जे सोलापूर जिल्हाध्यक्ष आहेत, त्याचबरोबर आणि अलीकडे आता सर्व जे मान्यवर आहेत ते जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज पोहोचलेले आहेत. आता काही वेळातच या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल होणार आहे. महाविकास आघाडीचा उमेदवारी अर्ज दाखल होणार आहे. इकडे दाखव जरा कार्यकर्ते. या ठिकाणी आपण पाहू शकता हे सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोजक्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये कोणतेही शक्ती प्रदर्शन न करता या ठिकाणी हा उमेदवारी अर्ज, महाविकास आघाडीचा उमेदवारी अर्ज दाखल होतोय. मान्यवर सगळे आतमध्ये गेलेले आहेत. खरं तर 19 एप्रिल ही अखेरचा दिवस आहे उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा. त्यापूर्वीच या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येत आहेत. प्रतिक्रिया द्यायला बोलवायचं जरा कोण ज्येष्ठ नेता.
बोला की.
रोडच्या कडेला नाही अंमलदार वाहने काढून घ्यायची.
महाविकास आघाडीचे उमेदवार आतमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गेले आहेत आता आणि बाहेर कार्यकर्ते या ठिकाणी थांबले आहेत. माळशिरस पंचायत समितीचे माजी सभापती रावसाहेब पराडे पाटील उपलब्ध आहेत. काय सांगाल, महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील